आनंदधाम, आपल्या विश्वासाचे घरकुल. आमची वैशिष्ट्ये: मजबूत आर सी सी बांधकाम, वुडन मेन डोअर, सोसायटीची विहीर आणि बोरवेल, वॉटर प्युरिफायर आणि सी सी टी व्हीची सुविधा, तसेच गॅस कनेक्शन जोडणी. One B H K, one room kitchen, प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण, अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, उत्कर्ष नगर, kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकवीस एकवीस सत्तर शून्य शून्य. शिवसेनेचे युवा नेते तथा सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखपदी यांची निवड करण्यात आली आहे. मुंबई येथे झालेल्या बैठकीत हा निर्णय घेतला असून याबाबतचे पत्र आमदार दीपक केसरकर यांनी त्यांना दिलंय आणि याबाबतची माहिती शिवसेनेचे नेते प्रेमानंद देसाई यांच्याकडून मिळत आहे. परब हे आमदार निलेश राणे यांचे कट्टर समर्थक मानले जातात. त्यांची काम करण्याची पद्धत अनोखी आहे. नुकतेच ते भाजपामधून राणे यांच्या समवेत शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. त्यापूर्वी त्यांनी सावंतवाडी शहराचे नगराध्यक्षपद भूषवलं होतं. त्यांची मूळ शिवसेनेतूनच सुरुवात झाली. शाखा प्रमुखपासून त्यांचा हा प्रवास सुरू त्यांनी केला होता. त्यानंतर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपद, काँग्रेसचे तालुकाध्यक्षपद आणि भाजपचे प्रवक्ते अशी अनेक पदं त्यांनी सांभाळली आहे. युवा कार्यकर्त्यांचा मोठा त्यांचा संपर्क आहे, त्यामुळे त्यांची ताकद देखील मोठी आहे. येणाऱ्या काळात जिल्हा शिवसेना वाढवण्यासाठी त्यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे आणि आज त्यांची ही निवड देखील करण्यात आली आहे. याबाबतचं पत्र आमदार दीपक केसरकर यांनी त्यांना दिलंय. यावेळी शिवसेना सचिव संजय माशेलकर, उपनेते आनंद जाधव, सभागृहाचे नेते पांडुरंग पाटील, प्रेमानंद देसाई, बंटी पुरोहित यांच्यासह जिल्हा बँक संचालक विद्याधर परक आणि आबा केसरकर या ठिकाणी उपस्थित होते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.